मागील वेगवेगळ्या निवडणुकीत कितीतरी अच्छे दिनाचे स्वप्न दाखवले होते तुम्ही. दर्जेदार रस्ते, गरिबांसाठी घरं, गाव तिथे पाणी, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य. आमदार साहेब, दोन वर्ष आम्ही संयम राखला. आज नाही तर उद्या गोड बातमी येईल आणि खारघरचं नशीब बदलेल, विकास होईल याची वाट पाहिली. पण तुमच्याकडून हे शक्य नाही. आणि ऐका, हीच कामं काँग्रेसनं करून दाखवली.
खारघरसारख्या शहरामध्ये जी सिडको वसाहत, सिडको जी नेहमी आपल्या नावाचा डंका वाजवत असते की mega city, well plan city, परंतु मा मला तसं वाटत नाही, कारण पूर्णतः खारघर शहरामध्ये सिडको ही कचऱ्याच्या बाबतीत यशस्वी झालेली आहे. आपण पाहत असाल की नेहमीच कचऱ्याचे ढिगारे, कचऱ्याचे डस्टबिन भरलेले असतात. पण माझ्या स्वप्नातलं खारघर, माझ्या स्वप्नातलं जे सुंदर खारघर आहे ते खारघर मला पूर्णतः डस्टबिन मुक्त, कचरामुक्त बनवायचं आहे. एकही कचरा कुंडी, एकही कचरा माझ्या खारघरच्या रस्त्यावर मला दिसता कामा नये, माझ्या नागरिकांना दिसता कामा नये, असं माझं स्वप्न आहे.
खारघर राजकारणातील कर्तृत्ववान नेते लाभलेलं एक शहर. पनवेलच्या प्रगतिशील घौडदौडीसोबत झपाट्यानं विस्तारणाऱ्या या शहरानं आज अख्ख्या पनवेलकरांचं लक्ष वेधून घेतलंय आणि या प्रगतीला साजेसा असा विकास करून दाखवून अल्पावधीतच प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांचं प्रेम आणि विश्वास प्राप्त करणारे महाआघाडीचे शिलेदार म्हणजेच सुलोचना ठाकूर, अनिशा घरत, गुरुनाथ गायकर आणि विनोद पटेल. तब्बल दहा वर्ष नगरपालिकेत सत्ता असून सत्ताधाऱ्यांनी घराघरात नळं तर दिली, पण त्यातून येतंय काय? फक्त हवा. पण काँग्रेसनं खारघरच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये पाणी समस्यावर तोडगा काढला आणि प्रत्येकाच्या घरोघरी नळानं पाणी येऊ लागलं.
पानी नहीं था खारघर में, हम लोग शेकाप, कांग्रेस सब लोग आके सिडको में जाके पानी लाया है, सिडको में जाके कचरा उठा है। ये कुछ नहीं करते। आज बीजेपी का क्या हुआ है आप लोग तो देखा है।
पानी बीस से तीस टका ही मिल रहा है खारघर वासियों को, और ये खारघर वासी नहीं, कमोठा, कलम्बोली, पूरी नवी मुंबई में पानी की पूरी पूरी समस्या है। हमारा ये सोच है कि जैसे नवी मुंबई म्यूनसिपल कॉरपोरेशन ने मोरबे डैम, डैम का जब सिडको से लेने के बाद खुद का एक डैम बनाया, वो हिसाब से महानगर पालिका में हमारी महाआघाड़ी की सरकार आती है तो हम लोग एक प्राइवेट डैम बनाएंगे जिससे पानी की समस्या कम हो, क्योंकि आज भी जो पानी बीस तीस टका ही मिल रहा है तो अभी पॉपुलेशन भी फिफ्टी परसेंट है मेरे हिसाब से। अगर जब पॉपुलेशन सौ टका हो जाएगी तो पानी नहाने के बाद तो पीने का भी पानी मुश्किल से मिलेगा आज के लेवल से जाएंगे तो। तो हमारा सबसे पहले प्रयत्न ये रहेगा कि नया डैम का के सी पी करके एक नया डैम का निर्माण करें और जिससे आने वाले कुछ सालों में पब्लिक को पानी की जो समस्या वो हम पूरी कर सकें।
आमदार साहेब, दोन हजार चौदा साली तुम्हीच जाहिरात केली होती, बहरते पनवेल बदलते पनवेल. त्यानंतर तुम्ही निवडूनही आलात, त्याला तीन वर्ष होत आली आता. पण तरीही प्रश्न पडतोय, खरंच बहरलं का पनवेल? हो, बहरलं ते रस्त्यावरच्या वाहणाऱ्या कचराकुंडीमुळे, बहरलं ते रस्त्यावरील सततच्या खोदकामांमुळे, गरिबांच्या अजूनही त्याच झोपडपट्ट्यांमुळे. छोटीशी नगर परिषद असताना आमदार महोदयांना खारघरकरांच्या साध्या साध्या गरजा पूर्ण करता आल्या नाहीत, मग महापालिकेची सत्ता कोणत्या आधारे मागता? खरं तर इतक्या कालावधीत आमदार महोदयांना खारघरची दुखरी नस कळायला हवी होती, पण दुर्दैवानं तसं झालं नाही.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा विजयी होऊन जेव्हा महानगरपालिकेचे प्रशासन बसणार, त्या माध्यमातून आपल्या या येणाऱ्या खारघरच्या रहिवाशांना चांगलं शिक्षण कसं मिळवता येईल, चांगली शाळा, चांगले स्कूल कसे निर्माण करता येईल याच्यामागे प्रयत्न करेल.
येत्या चोवीस तारखेला हाताचा पंजा या निशाणीसमोर बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा.
नमस्कार, मी सुलोचना विश्वनाथ ठाकूर. येत्या चोवीस तारखेला पंजासमोरील बटन दाबून मला भरघोस मताने विजय करा. नम्र विनंती. धन्यवाद.
खारघर प्रभाग क्रमांक चार मध्ये आज जे काही चांगलं दिसतंय त्याचा पाया काँग्रेसनंच घातलाय. मग ते प्रभाग क्रमांक चार परिसरातील रस्त्यांमधील खड्डे बुजवणे असो, मोठमोठी शिक्षण संकुलं असो, आमदार साहेब म्हणे खारघरमधल्या आदिवासी पाड्यात विकासाची गंगा आणणार आहेत. अहो, पण आमच्या आदिवासी पाड्यात विकास तर सोडा, पण साध्या मूलभूत गरजाही पूर्ण झाल्या नाहीत. तुमच्या गाजराची रणनीती मुंबईत चालेल, पण पनवेलमध्ये चालणार नाही. तुमच्या या खोट्या जाहिरातींना खारघरकर आता वैतागलेत. म्हणूनच आम्ही निवडणार महाआघाडीला, प्रभाग क्रमांक चार मधल्या महाआघाडीच्या पॅनलला. चाय की प्याली हाथ में है, खारघर की जनता साथ में है.
कचऱ्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, झाडं लावण्याच्या समस्या असतील, या समस्या खारघरमध्ये थांबलेल्या आहेत. खारघरमध्ये नसून पूर्ण पनवेल तालुक्यात तुम्ही बघता कुठेही काम केलेलं नाही. दोन वेळा शेकापमधून त्यांचे वडील खासदारमधून निवडून गेले होते, आज काँग्रेसमधून आमदार म्हणून निवडून आले प्रशांत ठाकूर साहेब, त्याच्यामधून पुन्हा बीजेपीत गेले. आज खोटे बोलून लोकांच्याकडनं मतं मिळवलेले आहेत आणि हे खोटे बोलून नेतृत्व खोटे आहे त्यांचं. आणि जनतेला म्हणतोय मी, खारघर रहिवाशांना म्हणतोय, यांच्या खोट्याला भुलू नका आणि मतदान देऊ नका.